So आता साडेसहाचा शो आहे हर हर महादेव, त्यामुळे आम्ही इथे ती सुरमई घेऊन आलो आणि सुरमई फ्राय केलेली आहे. नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ जो आहे तो थोडा उशिराने, म्हणजे आज व्लॉगिंगला थोडीशी उशिराने सुरुवात केलेली आहे, कारण सकाळपासून खूप सारं काम होतं. आज आमच्या रिसॉर्टमध्ये, म्हणजे जे आमचं रिसॉर्ट आहे त्या रिसॉर्टमध्ये आज पार्टी आहे संध्याकाळी. सो एक तीस जणांचं जेवणाची ऑर्डर आलेली आहे आणि त्याच्यासाठी आज व्हेज आणि नॉनव्हेज असं जेवण आहे. त्यातल्या पंचवीस लोकांचं नॉनव्हेज आणि पाच जणांचं व्हेज अशी जेवणाची ऑर्डर आहे. तर मी आज सकाळपासूनच बहिणीला मदत करत होती. हे रिसॉर्ट जे आहे ती ती स्वतःच चालवते. आमचं जे रिसॉर्ट आहे त्याची मी तुम्हाला टूर अजून केलेली नाही आहे, कारण आत्ता पावसाळ्याच्या दिवसामध्ये सध्या काही रिनोव्हेशनचं काम चालू होतं, त्याच्यामुळे मी ती टूर तुम्हाला दिलेली नाही आहे. आणि आज जेवणामध्ये काय आहे, जे आमच्याकडे जे तीस माणसं जी जेवायला येणार आहेत, आज जी पार्टी आहे त्याचं जेवण काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. दुपारनंतर एक तीन चार वाजल्यानंतर आम्ही सगळे जेवणाला सुरुवात करणार आहोत, व्हेज आणि नॉनव्हेज जेवणाला, ते पण तुम्हाला दाखवते. आणि डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या इकडच्या रिसॉर्टचा ॲड्रेस वगैरे तुम्हाला सेंड करते की ज्यामुळे तुम्हाला इथे यायला मदत होईल. तर आता कणकवलीत काही सामान आणण्यासाठी मी निघते. आज मुलांना मी घेऊन चाललेली आहे नाश्ता करण्यासाठी. सकाळीच म्हणजे मला थोडंसं बाजारामध्ये थोडंसं काम आहे, तर मुलांना म्हटलं तुम्ही पण माझ्याबरोबर चला. तर कणकवलीमध्ये जे मंजुनाथ हॉटेल आहे तर तिथे आता मुलांना मी नाश्ता करण्यासाठी घेऊन जाते. तुम्हाला सुद्धा दाखवते की नाश्त्यामध्ये आज आम्ही काय काय मागवतोय. तर हे सर्व सामान आमचं जे खाली रिसॉर्ट आहे, ज्या ठिकाणी आमचं किचन आहे तिथे ठेवणार आहे. तर मुलंसुद्धा हे सर्व काम करण्यासाठी मदत करतायत. तुम्हाला दाखवते हे सर्व सामान वरून आता खाली नेतोय आम्ही, कारण आज तीस जणांचं जेवण आहे, ज्याच्यामध्ये पंचवीस जणांचं नॉनव्हेज आणि पाच जणांचं व्हेज अशी जेवणाची आजची ऑर्डर आहे आमची. हे सर्व सामान आता आम्ही खाली घेऊन चाललोय. ही मुलं ना तिघही एकत्र भेटली की खूप धमाल करतात. त्यांना नेहमी असं होत असतं की कधी आपण एकमेकांना भेटतोय, ते सुट्ट्यांची नेहमी वाट बघत असतात. तर हे मुलं अशा पद्धतीत सर्व सामान नेऊन ठेवतायत. आमचे हे जे रिसॉर्ट आहे ना ते कणकवली सिटीपासून फक्त आणि फक्त सहा किलोमीटरवरती आहे. तुम्ही बघत असाल की मुलं किती मला मदत करतायत. आमच्याकडे सध्या थोडंसं काम चालू आहे रिसॉर्टचं, त्याच्यामुळे इतके दिवस रिसॉर्ट आमचं बंद होतं, परंतु आता आज बुकिंग आहे, त्याच्यामुळे पुन्हा आज रिसॉर्ट सुरुवात केलेली आहे. आमचे हे जे रेसॉर्ट आहे ना ते हायवे टच आहे. वरच्या बाजूला घर, मध्ये रस्ता व त्यानंतर हे रेसॉर्ट आहे. नारळी पोफळीच्या बागेमध्ये हे रेसॉर्ट उभारलेलं आहे, ज्याची मॅनेजमेंट माझी बहीण बघते. आमच्या रेसॉर्टचं जे नाव आहे ना ते नाव आहे रूपाली कोकण पर्यटक निवास. इथे राहण्याची सोय आहे, तसंच गुरुमाऊली गार्डन हॉल आहे जिथे जेवणाची, तुमच्या बर्थडे पार्टीज वगैरे एवढ्या सगळ्या गोष्टी, जशा तुम्ही बर्थडे पार्टीज, मुंज, लग्न ह्या सगळ्याची आमच्याकडे इथे सोय आहे. इथे खाली नंबर दिलेले आहेत, तुम्ही कधीही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आम्ही पोचलोय मंजुनाथ हॉटेलमध्ये. आता इथे जातोय आणि नाश्ता करतो आम्ही. तर आता आम्ही पोचलोय मंजुनाथमध्ये आणि हर्षितने आणि जयने इथे मागवलेला आहे इडली इडली वडा. आम्ही आधी मंजुनाथमध्ये खूप यायचो, पण आता मंजुनाथ शिफ्ट झाल्यापासून कणकवलीतल्या मंजुनाथमध्ये येणं आमचं कमी झालंय. तर इथे करणने मागवलेली आहे पुरी आणि भाजी आणि मी मागवलेली आहे इथे कुर्मापुरी. तर आता आम्ही नाश्ता करतो आणि मग जातो पुढच्या कामांसाठी. मंजुनाथमध्ये आता नाश्ता झालेला आहे. त्याच्यानंतर माझी जी कणकवलीतली कामं होती ती सुद्धा झालेली आहेत. आता घरी जायचंय. घरी जाऊन जी बाकीची जी कामं आहेत ती करायची आहेत, कारण संध्याकाळी जसं मी तुम्हाला सांगितलं आज आमच्याकडे पार्टी आहे, सो त्याचीच तयारी करायची आहे. त्याच्यासाठी ज्या काय वस्तू घ्यायच्या होत्या त्या पण आता घेतलेल्या आहेत. आता आम्ही जेव्हा कणकवलीला गेलो ना तेव्हा कणकवली बाजारातनं आम्ही हलवा आणलेला. आज मच्छी मार्केटमध्ये खूप काही मच्छी नव्हती, तर आता इथे केलेली आहे हलव्याची आमटी आणि ह्या बाजूला आहे सुरमई. सुरमईसुद्धा आम्हाला सुरमईचं छोटंसंच पोर मिळालं, त्यामुळे आम्ही इथे ती सुरमई घेऊन आलो आणि सुरमई फ्राय केलेली आहे. तर आता दुपारच्या जेवणामध्ये आहे हलव्याची आमटी आणि सुरमई फ्राय. आत्ता वाजले संध्याकाळचे सव्वा सहा. दुपारी मस्तपैकी मच्छीचं जेवण जेवलो आणि मस्तपैकी झोपून दिलं, जे आम्ही आत्ता पुन्हा निघालोय कणकवलीला जाण्यासाठी. तर आता मी, करण आणि हर्षित असे आम्ही तिघं जण लक्ष्मी चित्र मंदिर म्हणजे कणकवलीच्या थिएटरला निघालेलो आहे पिक्चर बघण्यासाठी. सो आम्ही आता तिकीटं वगैरे काही काढलेलं नाही आहे, ऑलमोस्ट तिकीटं अवेलेबल असतील असा आमचा अंदाज आहे. सो आता साडेसहाचा शो आहे हर हर महादेव. सो तो आम्ही बघण्यासाठी आता चाललेलो आहोत. जयला आम्ही आमच्याबरोबर घेतलं नाही आहे, कारण तो कधी कधी असं होतं की थिएटरला घेऊन जातो आणि तो तिथे नीट बसत नाही, त्याच्यामुळे आम्ही त्याला नेत नाही आहोत आणि आम्ही तिघंच निघालोय मूवी बघण्यासाठी कणकवलीला. तर जसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं की आमच्याकडे आज पार्टी आहे, सो ते पार्टीचं ऑलमोस्ट जेवण रेडी झालेलं आहे आणि थोडंफार जे जेवण करायचे किंवा कोशिंबीर करायचे, तर आम्ही मूवीला जाऊन आलो की त्याच्यानंतर मी आल्यानंतर कोशिंबीर वगैरे करणार किंवा ज्या काही बाकीचं कापून चिरून द्यायचं आहे बहिणीला ते करून देणार आहे. तर आता आम्ही चाललो आहे लक्ष्मी चित्रमंदिरामध्ये. आम्हाला ऑलरेडी उशीर झाला आहे आणि धावत पळत निघालो आहे आम्ही हर हर महादेव बघायला.
माझ्या कड्या कपालीतलं रहस्य आज मी तुम्हाला सांगतोय. मी सह्याद्री, माझ्या शिवबाची गोष्ट आज तुम्हाला सांगतोय.
आमचा मूवी बघून झाला आहे आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहे. मी खरंच तुम्हाला सांगेन, खूप छान मूवी होता. मूवीमध्ये बऱ्याच गोष्टीच्या टायमाला मला सुद्धा खूप भरून आलं. मुलांनी सुद्धा खूप मजा केली. मी महाराष्ट्रातल्या सगळ्यांना, इवन भारतातल्या सगळ्यांना सांगेन की खरंच हर हर महादेव मूवी मूवी जो आम्ही बघितला आता तो खरंच खूप खूप छान होता. काही गोष्टी बघताना खरंच डोळ्यात पाणी येतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपल्यासाठी केलंय, जे महाराष्ट्रासाठी केलंय ते खरंच खूप वेगळं आहे. निघतोय आता घरी जाण्यासाठी, कारण घरात बाकी सारी पण कामं आहेत जी आता आवरून घ्यायची आहेत. तर हे आहे इथे आमचं किचन. आम्ही इथे ओपनच किचन बनवलेलं आहे जिथे आम्ही जेवणाची तयारी करतोय. इथे मी कोशिंबिरीची तयारी करते, डाळ, टोमॅटो प्युरी. इथे चिकन बनतंय, कारण आज व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आयटम असल्यामुळे इथे हे ग्रेव्हीचं चिकन बनतंय आणि इथे सुकं चिकनची तयारी चालू आहे. काकींचं आत्ताच खोबरं कातून झालंय आणि इथे त्यांनी बनवलेली आहे सोलकढी. तुम्हाला इथे उकळताना दिसत असेल हा गावठी चिकनचा रस्सा आहे आणि ह्याच्याच बाजूला हे गावठी चिकनचं सुकं आहे.
ड्राय आहे हे पूर्ण, पण हे गावठी चिकनचं आहे. कारण आम्हाला ज्यांनी ऑर्डर दिलेली आहे, ज्यांनी आम्हाला सांगितलेलं त्यांनी ओलं आणि सुकं अशा दोन पद्धती चिकन, परंतु ते गावठी चिकनचं सांगितलेलं आहे. तर हा आहे गुरुमाऊली हॉल. इथे पन्नास ते आठशे लोकांपर्यंत या हॉलची कॅपॅसिटी आहे. इथे राहण्याची सोयसुद्धा आहे. तसेच या हॉलच्या बाजूला एक पार्टी हॉल पण आहे, ज्याची पाचशे लोकांपर्यंतची कॅपॅसिटी आहे आणि व्हेज आणि नॉनव्हेज ह्या पूर्ण जेवणाची इथे ऑर्डर सुद्धा घेतो आम्ही. तर आत्ताच मी बहिणीला खाली जी जेवणासाठी मदत करायची होती ती सर्व करून आली आहे आणि खाली नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही गोष्टी बनवलेल्या होत्या, परंतु मला काही नॉनव्हेज खायची इच्छा नव्हती, तर व्हेजमध्ये जे बनवलेलं होतं ते तुम्हाला दाखवते आणि तेच मी आता खाते. तर व्हेजमध्ये बनवलेला कुर्मा, जिरा राईस, पापड आणि पुऱ्या होत्या. तर आता मी एक पुरी तोडली आहे आणि मी आता हे कुर्मा वगैरे सगळं संपवते. तर आता मी हेच सर्व व्हेज जेवण संपवते. खूप थकायला झाले आता, कारण खूप काम केलं आहे सगळ्या खाली. जे जसं मी तुम्हाला सकाळी म्हटलं की मला माहिती आहे की आतापर्यंत मी तुम्हाला माझ्या कोणत्याच ब्लॉगमध्ये आमचं रेसॉर्ट दाखवलेलं नाही आहे आणि आज फक्त जे रेसॉर्टमध्ये आमच्या जे गेट टुगेदर आहे त्याचं फक्त ज्या खुर्च्या मांडलेल्या होत्या किंवा आमचा जो हॉल जो आहे तो कसा आहे तो दाखवलेला होता. सो नेक्स्ट कोणत्या तरी एका ब्लॉगमध्ये, म्हणजे पुढचा जो मी एखादा ब्लॉग बनवेन त्या ब्लॉगमध्ये नक्की आमच्या रेसॉर्टची टूर तुम्हाला नक्की देईन. सो आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवते आणि तुम्हाला जर माझा आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then bye.